सर आता कसा राहील पाऊस संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस हो हो मी सध्या आता विदर्भात अकोल्याकडे बर सर ते आता सांगितलं तिकडे की आता सुरुवातीला उद्यापासून तुमच्या अकोल्याकडे पाऊस सुरुवात होईल उद्या उद्यापासून अकोला जिल्ह्याकडे पाऊस सुरू होईल हो रात्रीच्याला बरं विदर्भातल्या कोणत्या कोणत्या कु जिल्ह्यात सुरू होईल सर विदर्भात पूर्व oh. विदर्भ पश्चिम विदर्भ म्हणजे उद्या पूर्व विदर्भात hmm. होईल वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ गडचिरोली ah. ah. अमरावती वाशिम hmm. हिंगोली इकडं नांदेडला सुरू होईल इकडं त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यात चौदाला होईल चौदा तारखेपासून परभणीकडे चौदा तारखेपासून पाऊस सुरू होणार हो आणि त्याच्यानंतर पुन्हा थोडं पुढं सर बीड जिल्ह्याकडे पासून मग पंधरा ऑगस्ट पासून बर हा हा पंधरा ऑगस्ट ते मग बावीस ऑगस्ट मग राज्यात खूप मोठा पाऊस पडणार आहे मुसळधार पंधरा ऑगस्ट ते बावीस ऑगस्ट संपूर्ण राज्यात मुसलधार पाऊस आहे मग त्या दिवसामध्ये शेतकऱ्यांना फवारणे वगैरे योग्य वातावरण किंवा काही शेतीची कामे करण्यासाठी उद्याच्या दिवसच चान्स आहे उद्याच्या दिवस चान्स आहे बाकी नाही हा जाण उद्या उद्या दुपारपर्यंत आहे समजा तीन दिवस आणि दोन दिवस हा आपल्या हा पूर्व इधर व पश्चिम इधर मराठ्यासाठी आणि दोन दिवस बरं म्हणजे सर झड लागणार की सारखाच मुसळधार पाऊस आहे जोरात पाऊस पडणार आहे आता याच्यामध्ये काय होणार आहे आपण मागच्या अंदाज सांगितलं येलदारी धरण भरण हो सर भरलं झालं एकोणनऊ झालं तिथं पाणी सोडावं लागणार आहे हो सर कडक पूर्ण भरलं त्याचं पाणी सोडलं आणि पुन्हा सिद्धेश्वर धरणाला सोडावं लागणार म्हणजे आता ह्या पाऊस इतका पडणार आहे बावीस पर्यंत मुसळधार हो ठिकठिकाणी मुसळधार पडणार आहे ठिकाणी मुसळधार पाऊस बर आणि सर पाऊस परतीच्या वाट्यावर कधी असणार आहे परतीचा दहा ऑक्टोबरच्या नंतर कसा असणार आहे परतीचा पाऊस बर। चांगला असणार का नुकसानदायक असणार नाही तस दहा सप्टेंबर सप्टेंबरला सुरु होणार परतीचा हो परतीचा जास्त पडणार यंदा परतीचा जास्त पडणार दहा ऑक्टोबर दहा ऑक्टोबर कमी होणार आहे बर आणि सर मग दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रामध्ये कसा असणार आहे हे सगळ्यात महत्वाचं हे म्हणजे धुळे पाऊसच नाही बरं काही ठिकाणी रिमझिम रिमझिम त्या शेतकऱ्याचे खूप फोन येत होते खरं हे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी कारण की उत्तर महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत इतका पाऊस पडला नव्हता पण हे ना, ना पंधरा पासून ते बावीसच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे उडी नाले वाथेला ना असा पाऊस पडणार आहे बर त्यांच्या विहिरीला पाणी येणार आहे हा आणि इकडं त्याच्यानंतर नगर भागामध्ये इकडं शिर्डी राहता कोपरगाव नेवासा हो पुन्हा श्रीरामपूर त्या भागात पुन्हा त्या भागात कमी होता पाऊस त्यांना आनंदाची बातमी पंधरा ऑगस्ट ते बावीस चा खूप पाऊस पडणार आहे नगरला बरं सर बीड जिल्ह्यात मुसळधार होणार आहे हो बीड जिल्ह्यात मुसळधार होणार आहे सोलापूर जिल्ह्यात आजच पडला खूप पडला म्हणजे आजच बारा देखील खूप पडला लातूर जिल्ह्यात खूप पडणार आहे परभणी जिल्ह्यात पण आहे त्याच्यानंतर जालना संभाजीनगर इकडे कन्नड भागात एक थोडं कमी येतं त्या कन्नड भागात देखील ह्या पावसात पडून जाणार आहे पंधरा ऑगस्ट पासून हो सर त्याच्यानंतर सिल्लोड भागात काही भागात काही गाव सुटलेले आहेत सुटलेल्या गावात सुद्धा ह्याच्यात सुटून जाणार म्हणजे याच्यात कोणी वंचित राहणार नाही ह्या पावसात हा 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 मुंबई सुद्धा मुसळधार आहे माती मुसळधार मुंबई आणि नाशिक गोदावरीला पाणी पुन्हा ते नाशिकचा ते दुधोंड्या मारू ते ना हो त्याच्यात त्याला पाणी